नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नावाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सुखदा ही सार्थकला म्हणत असते की सार्थक अरे ऐक ना, आपलं सुखदा कल्याणीताईला भेटायचं राहूनच गेलं ना. तेव्हा सार्थक म्हणतो की भेटूयात ना मग, नंतर कधीतरी भेटू. तेव्हा सुखदा म्हणते नाही ना सार्थक, आज भेट ना तिला कसंही करून. सार्थक म्हणतो एवढं काय अर्जंट आहे, अगं मला मीटिंग आहे, आज ऑफिसला जायचं आहे ना, भेटू नंतर कधीतरी, प्लीज आज नाही जमणार सुखदा. सुखदा म्हणते असं नको म्हणू, तुला माहिती आहे ना कल्याणीताई मागेही भेटायला येत होती तेव्हा तिचा अपघात झाला आणि आपल्याला तिचं भेटणंच नाही झालं, आणि आता तिने मला कळवलं आहे की तिला ना तुला भेटायचं आहे. मग आता सार्थक म्हणतो तिला का मला भेटायचं आहे, काय काम आहे? तेव्हा आता सुखदा हसतच म्हणते का तुझ्या घरची माझी वधूपरीक्षा घेता, तेव्हा माझ्या इकडचं कोणीतरी आहे ना, तीसुद्धा तुझी वरपरीक्षा घेणार असेल. तेव्हा सार्थक म्हणतो असं आहे का, बरं ठीक आहे, मी बघतो आता, मला मीटिंग कॅन्सल करावी लागेल आणि त्यानंतरच मी ठरवतो. पण सुखदा म्हणते की नाही सार्थक, तू आज कसंही करून कल्याणीताईला भेट. तेव्हा सार्थक म्हणतो ठीक आहे, मी दुपारची मीटिंग कॅन्सल करतो आणि तिला भेटतो. तर सुखदा इकडे म्हणत असते की ठीक आहे, मग मी कल्याणीताईला कळवते. तर दुसरीकडे आता इकडे आनंदी आता सार्थकला भेटायच्या तयारीत असते. ती तयारी करत असताना तिला जुन्या गोष्टी आठवतात. तिच्या डोळ्यात एकदम पाणी येतं की सुखदा तिला म्हणायची की माझं खरंच खूप प्रेम आहे सार्थकवरती, आणि तिला ती जुनी गोष्ट आठवते. त्यानंतर सुखदाने तिला सांगितलं होतं की मी सार्थकवर खूप प्रेम करते आणि मला सार्थकबरोबर लग्न करायचं आहे. त्यानंतर आता हॉस्पिटलमध्ये जेव्हा आनंदीचा ॲक्सिडेंट झाला होता तिथेसुद्धा आता तिच्या काका काकूंनी तिला सांगितलं होतं की परत सार्थकची पहिली बायको येणार तर नाही ना. तेव्हा आनंदीने त्यांना सांगितलेलं होतं की नाही, या जन्मात तरी सार्थकची पहिली बायको येणार नाही. आणि हे सर्व गोष्टी आठवून तिला खूपच रडायला येत असतं. ती खूप इमोशनल झालेली असते आणि आरशात पाहून ती स्वतःलाच म्हणत असते की नाही आनंदी, तुला इतकं इमोशनल होऊन नाही चालणार, सार्थक सरांसमोर तुला एकदम व्यवस्थित बोलावंच लागेल. तेव्हा आता अण्णा तिच्या समोरून येतात आणि तिला पाहून त्यांनाही खूप वाईट वाटत असतं. तेव्हा आता ते तिला म्हणतात की आनंदी, मला माहिती तू सर्व काही व्यवस्थित हँडल करशील. पण आनंदीच्या डोळ्यातलं पाणी काही राहत नसतं. तेव्हा आता अण्णांनासुद्धा खूप वाईट वाटतं. तेव्हा आता आनंदी तसंच म्हणत असते की अण्णा मी येते असं म्हणून ती जाणार असते. तितक्यात तिला अण्णा आवाज येतात आणि म्हणतात की आनंदी, जर सार्थकने तुझ्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला तर तू काय करशील? तेव्हा आनंदी म्हणतात की नाही अण्णा, मी असं काही होऊ देणार नाही. आणि असं म्हणताच ती अण्णांना मिठी मारते आणि त्यानंतर ती रडत असते. अण्णासुद्धा खूप रडत असतात. तर दुसरीकडे आता सार्थक हा आदर्शला सांगत असतो की आता मी सर्व बंदोबस्त करून ठेवला आहे, गावात प्रत्येकाला सांगून ठेवलं आहे की आनंदीचा शोध घ्या, पोलिसांनासुद्धा कळवलं आहे आणि आता सर्वजण तिचा शोध घेते आहे कारण ती नाशिकमध्येच आहे, मला ती लवकरच सापडेल. तेव्हा आदर्श म्हणत असतो की सार्थक, हे करून तू काय साध्य करणार आहेस? अरे गेली 6 वर्ष ती एकदाही तुला दिसली नाही आणि अचानक तुला तिचं का वेड लागले? सार्थक म्हणतो कारण 6 वर्षामध्ये तिचा काहीच अत्तापत्ता नव्हता, तिची चाहूलसुद्धा लागलेली नव्हती, पण आता मी तिला माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे ना सार्थक.
आदर्शला म्हणत असतो. मग आदर्श म्हणतो, अरे दादा, पण हे कशासाठी? का का स्वतःचा अपेक्षाभंग करून घेतोयस? तुला वाटतं ते पुन्हा आली आहे? सार्थक म्हणतो, हो, मी तिला डोळ्यांनी पाहिले आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा तिचा विचार करायला लागलोय. माझ्यावर विश्वास ठेव, खरंच आनंदी आपल्याला लवकरच सापडेल बघ. पण मग आदर्श खूप चिडतो आणि म्हणतो की सार्थक, काय चालवलं रे तू सारखं आनंदी आनंदी? हे बघ, तू ज्या मुलीला पाहिले ना ती आनंदी नसेलच. आणि एक आता तू ह्या गोष्टीचा विचार करत बसू नको. आता कंडिशन काय आहे माहिती आहे का? आता फक्त तू सुखदाचा विचार करायला हवा आहे. आणि तुला जर असं वाटत असेल ना की मी मोठा भाऊ म्हणून तुझ्यावर जास्तच अधिकार गाजवतोय, तर तू तसं समज, कारण मला त्याचे परिणाम माहिती आहे. सार्थक, प्लीज तू ह्या गोष्टींमधून लवकरच बाहेर निघ. सार्थक, अरे तू आता ज्या परिस्थितीमध्ये आहे ना, तेव्हा आता आनंदीमध्येच आली आहे तर ही गोष्ट खूप प्रॉब्लेमॅटिक ठरू शकते, तेव्हा तू तिचा विचार सोडून दे. आता आदर्श हा जायला निघतो तर सार्थक म्हणतो, थांब, मी तुझं सगळं ऐकून घेतलं ना, मग माझंही ऐक. जर असं झालं आनंदी पुन्हा आली आहे तेव्हा आता मी तिला भेटायचं नाही असं काही आहे का? सपोज आनंदी पुन्हा आली तर तुला आनंद होईल की मग सुखदाचा विचार करून मी आनंदीला विसरून जावं, तिच्याकडे दुर्लक्ष करावं असं तुला वाटतंय? दे माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तेव्हा आता आदर्शला काही करावं काय बोलावं हेच कळत नसतं. तो म्हणतो की देईन मी उत्तर, पण आता नाही, मला अजून वेळ हवा आहे. तेव्हा सार्थक म्हणतो, राहू दे, तुझं उत्तर मला कळालंय. तुझ्या शांत शांत राहण्यामागेच तुझं उत्तर दडलेलं आहे. असं म्हणून आता आदर्श कान पडतो आणि तिथून निघूनच जातो. तर आदर्श पुन्हा आनंदीचाच विचार करत असतो. इकडे वृंदा आणि शलाका त्या फोटोकडे पाहत म्हणत असतात. शलाका म्हणते वृंदाला की बघ ना आई, किती मोठा पुरावा भेटलाय ना आपल्याला. आता तर सुखदा घरातून बाहेर जाणार फायनली. तेव्हा आता वृंदा म्हणत असते की अगं, आपण एवढा आनंद व्यक्त करतोय, पण तुला काय वाटतं, ह्या एवढ्याशा पुराव्याने घरातले सर्वजण तयार होतील का सार्थक आणि सुखदाचं लग्न मोडायला? की मग तिकडे तिकडे आनंदीने जर नकार दिला तर का? शलाका म्हणते, अगं आई, आनंदी का नकार देईल? सार्थकचं तिच्यावर खूप प्रेम आहे ना, मग तो तिला सांगेलच ना. शलाका म्हणते, तुला असं वाटतंय का? तेव्हा वृंदा म्हणते, हो, कारण 6 वर्षे झाले ती कुठे होती, काय करत होती आपल्याला माहिती आहे का? तिला एकदा सार्थकची आठवण नाही आली आणि मग आपण कसा काय विश्वास ठेवायचा? इकडे सार्थकला कशी तिची आठवण येत होती, मग आता ती कशावरून पुन्हा सार्थकला भेटायला निघून जाईल? ती सार्थकशी खोटं बोलली तर? तेव्हा आता आपल्याला एकच प्लॅन करावा लागेल. शलाका म्हणते, काय करायचं आहे आपण? तेव्हा वृंदा म्हणते की आपण ना तिच्यावर लक्ष ठेवूया, ती कुठे जाते, काय करते, तिच्यावर आपण ना लक्ष ठेवू आणि मग सर्व आपल्याला कळेल. तर इकडे आता मालती ही देवासमोर हात जोडून प्रार्थना करत असते आणि म्हणते की देवा, वाचव रे आम्हाला, माझ्या आनंदीसाठी जे योग्य असेल ना तेच तू कर. असं म्हणून आता सर्वजण तिथे चहा पिण्यासाठी हॉलमध्ये आलेले असतात. आनंदीही तिथे येते आणि बसते. तेव्हा आता सर्वांचे चेहरे हे खूपच नर्वस असतात. तेव्हा लीना ही आनंदीला म्हणत असते की आनंदी, कुठून तुला इतका धीर येतो गं? मला तर घरात एखादी गोष्ट घडली ना की माझा जीव नुसता खायला उठतो आणि तू तर इतकी धीराची कशी काय बनली आहे? आनंदी म्हणते की वहिनी, नको काळजी करूस. मग लीना म्हणते की एवढ्या मोठ्या परिस्थितीला कशी काय सामोरे जातेस तू? तुला माहिती आहे का घरच्यांचं कसं असायचं? लहानपणापासून ना घरात मुलगी असली की ते खूप घाबरायचे. त्यांचा असा समज असायचा की मुलगी म्हणजे दुबळी आणि त्याच दुबळेपणाला मुकून मुलगी प्रत्येक गोष्टी स्वीकारायची. आणि आता तर तसं झालंच नाही आहे. आनंदी, तुझ्या बाबतीत तू खूपच वेगळी ठरली आहे. तेव्हा आनंदी ही लीनाकडेच पाहत असते. अण्णा आता लीनाला म्हणतात की लीना, कसं आहे ना, ही आनंदी लहानपणी अशीच होती, पण काय आहे ना, ही कल्याणी आहे ना, ही कल्याणी आनंदीपेक्षा वेगळी आहे. हिच्यामध्ये खूप धाडस आहे. ह्या कल्याणीकडे ना मनाचं खूप मोठं बळ आहे. कोणत्याही मनस्थितीला ती सामोरं जाऊ शकते. आणि अण्णा असं म्हणत असतानाच खूप रडतही असतात. कठीण निर्णय घेऊ शकते. लगेच मनोज आता म्हणतो की खरंच आनंदी बदलली. तेव्हा मनोज हा खूप कौतुक करत असतो आनंदीचा आणि म्हणतो की खरंच मला आश्रमातल्या लोकांना पाहिल्यावरती आश्चर्यच वाटलं की आनंदीमुळे किती बदल झाला आहे. नुसतं सिरियस पेशंटला आनंदी समोर असली, तिच्या एका नजरेने सुद्धा ते बरे होतात, म्हणजे काय कमाल आहे आनंदीची. त्यानंतर आता इकडे मालती म्हणू लागते की पण आज हेच बळ तिला कमी पडू दे सार्थक सरांसमोर, कारण तिने तिचे मनाचे दरवाजे बंद केले, तिला कुठेतरी आता ते भासू दे. कल्याणी, मला मनापासून असं वाटतंय की तू आता कुठेतरी थांबावंस. पण आनंदीला राग येतो. ती म्हणते की हे बघ आई, असं काहीही होणार नाही आहे. मी माझा मार्ग बदलला आणि मी आता त्या मार्गावरून कधीच ढळणार नाही. माझा निर्णय झाला आहे. तेव्हा आता मालतीला खूप वाईट वाटत असतं, त्या रडायलाच लागतात. पुढे आता इकडे आनंदीला खूप राग येतो, ती रागानेच निघून जाते. तेव्हा आता ती जात असताना पुन्हा तिला मालती आवाज देत असते. तर अण्णा म्हणतात की मालती, जाऊ दे तिला, आता पुन्हा मला माझ्या मुलीला गमवायचं नाही आहे, तिला घ्यायचं आहे, तो निर्णय घेऊ दे, होऊ दे तिच्या मनासारखं, पण प्लीज माझी आनंदी मला माझ्या डोळ्यासमोर हवी आहे, ती पुन्हा मला सोडून जाऊ नये, माझी अपेक्षा आहे. आणि अण्णा पुन्हा रडत असतात. आता आनंदी ही म्हणत असते की अगं आई, माझ्यावर विश्वास ठेव, ह्या लेकीला फक्त एक संधी दे, ती काही चुकीचं करत नाही आहे, तिच्या एका निर्णयामुळे आज सर्वजण आनंदी होणार आहे. मालती म्हणते कसला आनंद, अगं तुझा तर संसार मोडणार आहे. तेव्हा आनंदी म्हणते नाही आई, मी अशी वागते ना तर सार्थक सरांना मार्ग मोकळा होणार आहे, त्यांच्या नवीन आयुष्याला सुरुवात होणार आहे, त्यांच्या घरचे सुद्धा खुश होणार आहेत. विशेष म्हणजे मला जीवनदान देणाऱ्या विद्यमान सरांच्या आणि आभा मॅडमच्या मुलीचं आज भवितव्य घडणार आहे, ती सुखाने दिसणार आहे आणि मला सुद्धा तिची इच्छा पूर्ण करायची. प्रत्येकाच्या सुखाचा विचार करते आनंदी, पण तुझं काय? तेव्हा आता मालती तिला म्हणत असते की प्रत्येकाच्या पदरात सुख पडणार आणि तुझं काय? स्वतःचा विचार का नाही करत आहेस? सर्वांच्या आनंदाचा विचार करत आहेस आणि तुझ्या हातात काय येणार आहे? तेव्हा आनंदी म्हणते की आपल्याच माणसासाठी जर माझ्याकडून त्यांना आनंद मिळणार असेल तर अजून त्याच्यापेक्षा काय सुख आहे? तेव्हा आता मालती म्हणते की एकदा विचार कर आनंदी, सगळं चुकीचं बोलतेस तू. तेव्हा मालती म्हणते की सुख, अगं आनंदी, आरशासमोर उभं राहून असं डोळ्याला नजरेला नजर लावून म्हणू शकतेस का तू की मी दुसऱ्यांच्या सुखासाठी स्वतःचं सुख तोडतीये? बोलणार आहेस का? तेव्हा आनंदी गप्पच बसते. तर मालती म्हणते की का फसवतेस मला, का खरं बोलत नाही आहेस, स्वतःला का फसवून घेतेस? मला तर काहीच बोलायचं नाही आहे, बघ तुला जमतंय ना, तुला आनंद बघायचा आहे ना दुसऱ्यांचा, ठीक आहे असं म्हणून मालती रागानेच निघून जाते. तर इकडे आनंदी विचारच करायला लागते. पुढे आता सुखदा ही सार्थकला फोन करून सांगत असते की सार्थक, फ्री झालास ना तू? तू आज भेटणार आहेस ना कल्याणी ताईला? सार्थक म्हणतो, मी तर भेटणार आहे, पण सुखदा तू का नाही येते का? आपण दोघंही तिला भेटलो असतो ना. सुखदा म्हणते, नाही अरे, काहीतरी तिला बोलायचं होतं आणि मग कल्याणी ताईला बोलता यावं म्हणून तिने मला सांगितलं असेल कदाचित. मी तिला तुझा फोटो पाठवला आहे, त्यामुळे तू तिला भेट. तेव्हा सार्थक म्हणतो, हो, माझी एक मीटिंग झाली ना की मी भेटेल. अरे पण तू आली असतीस तर बरं झालं असतं, मी कसं ओळखणार ना तिला? सुखदा म्हणते की तिच्याकडे तुझा फोटो दिला आहे, त्यामुळे ती येईल आणि दिलेल्या ॲड्रेसवरती तू पोहोच, ती समोरच उभी असेल, तिने येल्लो कुर्ता घातला आहे. सार्थक म्हणतो ठीक आहे असं म्हणून फोन ठेवतो. आता दुसरीकडे लीना आणि मनोज म्हणत असतात. आता लीना मनोजला म्हणत असते की आनंदी आज सार्थक सरांना भेटणार आहे म्हणजे चित्र बदलणार आहे, तुम्हाला काय वाटतं? तेव्हा मनोज म्हणतो की मला तर असं वाटत नाही आहे की पुढे आता काही पॉझिटिव्ह होईल. लीना म्हणते की असं का म्हणताय हो, आपली कशी इतक्या दिवसानंतर भेट झाली आणि आपण कसं सुखी संसाराला लागलो, कदाचित त्यांचाही संसार सुखाने चालू होऊ शकतो पुन्हा. मनोज म्हणतो, खरंच मला आतल्या काळजापासून वाटतंय की असं होणार नाही, कारण आनंदी तिच्या मनावर ठाम आहे आणि मेन म्हणजे इतक्या दिवसानंतर आनंदीला सार्थकला का भेटावंसं वाटतंय. लीना, मला तर असं वाटतंय की आनंदीच्या डोक्यात काहीतरी शिजतंय, ती नक्की सार्थक बरोबर काहीतरी वेगळ्या गोष्टीबद्दल बोलायला गेली आहे, कारण ती कल्याणी बनून जाते ना, तेही एवढ्या दिवसांनंतर. पण लीना म्हणते की असं नका हो म्हणू, असा विचार करा ना की ती पॉझिटिव्ह होऊन येईल आणि त्यांचाही संसार सुखाने होईल. तेव्हा मनोज विचार करायला लागतो. तर पुढे शलाका आणि वृंदा दोघीही भाजीवालीचा रोल घेऊन तिथे लपून बसलेले असतात. तिथे आता लगेच आनंदी येते आणि ती फोनवर विशालला सांगत असते की विशाल, मी सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचशील ना? ती आता जात असतानाच तिला एका रिक्षावाल्याला ती हात करते आणि त्या रिक्षामध्ये बसून ती कुठे दुसरीकडे चाललेली असते. हे पाहून तर शलाका आणि वृंदा म्हणतात की बापरे, आता ही कुठे निघाली. शलाका लगेचच म्हणते, अगं आई, ती तर रिक्षामध्ये बसून गेली, आता आपण काय, आपण कसं जाणार? तितक्यात त्यांना एक सायकल दिसते. तेव्हा शलाका म्हणते, अगं आई, इथे सायकल आहे, सायकलवर बसून जाऊया का? वृंदा म्हणते, चल चल पटकन चल, तिचा पाठलाग करूयात. असं म्हणून त्या दोघी आता सायकलवर बसून आनंदीचा पाठलाग करत असतात. बराच वेळ खूप पुढे गेल्यानंतर रिक्षा थांबते. त्याच्यामधून आनंदी बाहेर उतरते आणि एक कॉल करते. म्हणजे आता तिने सुखदाला कॉल केलेला असतो. इकडनं शलाका आणि वृंदा ह्या कानोसा घेत असतात की आता ही काय बोलते. आनंदी सुखदाला सांगत असते की सुखदा, अगं मी पोहोचली आहे, पण सार्थक सरांना किती वेळ आहे, त्यांना जरा लवकर पाठव ना. सुखदा म्हणते, का गं, तुला घाई का झाली इतकी? आनंदी म्हणते की अगं काय आहे ना, मला जरा मीटिंगला पण जायचं आहे बाहेर, एक ठिकाणी काम आहे, तेव्हा आता लवकरच बोलणं व्हायला पाहिजे माझं सार्थक सरांबरोबर. पण आता सुखदा म्हणते की प्लीज कल्याणी ताई, अगं तू बहीण म्हणून गेली आहेस तर प्लीज आजचा दिवस हा माझ्यासाठी घालव ना प्लीज. तेव्हा आनंदी फोन ठेवते आणि विचार करत असते की आजचा दिवस हा फक्त सार्थक सरांना मी कल्याणी म्हणून भेटण्याचा आणि माझ्या सुखाचा नाही तर सुखदाच्या सुखासाठी मी भेटते असं म्हणून आता तिथे सार्थक आनंदीला पाहून खूप खुश होतो आणि म्हणतो की आनंदी, तुम्ही मला का सोडून गेलात, मी कुठे कमी पडलो? लगेच तिथे विशाल येतो. विशाल आता आनंदी विशालचा हात पकडते आणि म्हणते की मिस्टर राज्याध्यक्ष, मी तुमची आनंदी राहिलेली नाही आहे, मी आता विशालची पत्नी म्हणून कल्याणी झाले, तेव्हा आता तुम्हीसुद्धा सुखदाचा विचार करा आणि सुखदाबरोबर पुढे संसार करा, असं म्हणून आनंदी निघून जाते. मात्र सार्थकला खूप मोठा धक्का बसतो. तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय, पाहायला विसरू नका. मन धागा जोडते नवं आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.